आज पिहूला मी सगळी सजावली नटावली हा. आंघोळ पण माझ्या संगच केली कपडे पण घातले. तर अशी दिसते पिहू. तर हिला आता थोड्याशा बांगड्या गळ्यातलं आणि लिपस्टिक. बघू बाबू इकडे लिपस्टिक लावायची ना? लावायची ना? छान छान.
आता भांग पाडू आपण चाप लाव अयो असलं एक चाप थांब बरं इकडं उघड की ओपन कर ओपन ओपन ओपन
हम्म. चला. अयो माझं बाबू आज लय नटते गाड्या. अयो आयलायनर लिपस्टिकन टिकली चाफन
थांब हा हा हा. बाई, ते बघू इकडं
कानातलं. अगं बाई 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 बाई.
पप्पांनी बदामच तोडून काढलं पण
या पिवळीच्या गळ्यातलं सगळं तोडून काढलं. सगळेजण म्हणत होते त्या गळ्यातलं तोडा तोडा तोडलं. बघ तिथं डाग कसा पडलाय बघ इथं काळं गोर काळं गोर.
अहो बदाम होत
आता व्यवस्थित ते दोन तीन दिवस जाईल त्याला डागला जायला. आता त्याला चेन करतो बदमात चेन करतो.
थांब बघू इकडं.
पिवड्या.
दोघांना बी करा
हा ठीक. ए पिऊ एका साईडचं राहिलंय बाबू एका साईडचं राहिलं एक एक साईडचं राहिले चल.
बघू इकडं माझ्याकडे दाखव तर मला. बघू तर देखील लागलंय का
पिवळीला का आज लय नटावती काय की पूजा? हा बघू इकडं पिवळ्या. गळ्यात बघू.
ही मला तुम्ही आणलेले
हा तुला आणलंय का?
हा बर तुझं आहे ग
घाल. हम्म. माझे म्हणते घाल तिला आता.
जे माझं आहे ते सगळं तुझंच आहे.
पिऊ नटली. चला या इकडं फोटो काढायचा. तिथं उभा राहा. चल. युबो युबो चला. आता आपलं लोकेशन कुठलं पिवड्या? इथं. ओके हे तुझा मॉडेल पॉइंट ओके रेडी हा इकडे बघ इकडे बघा. इकडे बघ इकडं. थांब फुल लय मागं गेलं. पिऊ आता आता काय करायचं माहिती का? आता आता कमरेवर हात ठेव. एक कमरेवर हात ठेव. गणित बिघडलं का? कोण बघतंय? आय बघते वय. हा चला. हा चला. चल चल पोच दे पोच दे. पिवड्या एक पोच दे. लय भारी करते माझं बाबू. कोण? चल इकडे ये. इकडे कोण नाही बघत. इकडे ये. इकडे ये, इकडे ये. इकडे ये. कोण बघत होत तू? अय्यो कोणतरी बघत होत रे. हा, गेली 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 गेली. गेली कोणच नाही कोणच नाही. ये इथं इथं ये. इथे ये. हात खाली दोन्ही पण. दोन्ही हात खाली. पोच दे. पोच. पायाचे पोच. ओके. एक हात एक हात डोक्यावरती ठेवा असा. एक हात कमरावर. एक हात कमरेवर. हां ओके. व्हेरी गुड हां व्हेरी गुड इथं बघ. Smile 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 E E smile smile E थोडंसं हास. हास की हास की. असं. <laughs> Okay very good flying kiss दे बाबू फ्लाइंग किस ए बोट खाऊ नको इकडे. फ्लाइंग किस दे पिवड्या. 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 पिवड्या इकडे. आता जी जी कपडं मी घालत नाहीये ते ते कपडं पूजा टाकून देऊ नको. इथं ते स्टँड आहे त्या स्टँडवरती ठेवून यायचं थोडंसं. ते गरीब लोक वगैरे सगळे घेऊन जातात म्हणजे कोणाला तरी मदत होईल. ओके?
कोणची घालत नाहीत
आता ही आपाला एकदा विचार आपा पण पॅन्टी घालतात माझ्या.
हम्म.
राहू दे आपा येऊ दे आपाला विचार.
पण तुम्हाला कुठली इच्छा नाही तिथून
मी नाही मी हो ही पण नाही मी घालणार ही पण नाही घालणार ही पण नाही घालणार.
हे आपल्याला देते
ती पण शर्ट मधलं सांगतो तुला. हे जिमला घालतो. हो ही ही एक नाही घालणार ही एक नाही ही पण नाही ही पण नाही ही पण नाही ही पण नाही.
बया
हे दोन कधीतरी घालेल हां. पिवड्या पिवड्या बघू. बास का फोटो आता? चला आता कॉम्प्युटरला बघू फोटो कशाला हा?
काढा ती गेटअप
ए नाही काढायचं राहू दे. बरं काढ बाबू खराब करशील चला. आज काय पूजन दसरा काला काय कपड्यांचा?
काढायचे
जे जे कपडे लागतात का ते ठेवून जे लागत नाही ते त्याचं बुचका बघ तिकडे ठेवून येईल
हम्म. हम्म. काय? ते चांगले
हो यांची कापडे एवढी निघाली
जे लागते महत्वा महत्वाचे का हा महत्वा महत्वाचे कपडे ठेवू
हम्म. त्याच्यात अजून ती ड्रेपरीचे कपडे आहेत लय.
कशात
पेटीत. लय ड्रेपरीचे कपडे.
काढू का
पण लागतात की ते शूटिंग बिटिंगला. आज करायचं आहे आम्हाला शूटिंग. नवरात्रीमध्ये जे घट वगैरे बसतात देवी वगैरे त्याचं शूट करायचं आहे सो राधाला बनवायचं आहे देवी. आणि आपण जसा मागचा एपिसोड बनवला होता वारेवरती तसा आपल्याला एपिसोड बनवायचा आहे. तर चला मी राधासाठी चाललोय मी ड्रेस आणायला ड्रेपरीच्या दुकानात.
चांगलं आहे की होय
आता ड्रेपरीच्या दुकानात आलोय म्हणलं इथं आता ड्रेस घ्यायचा आहे. तर ड्रेस घेतला आपण राधूसाठी देवीचा. ड्रेस टॉप बाजूबंद आणि इकडे ज्वेलरी. पूजा आजपासून दसरा काढायला लागली सगळ्या गोष्टी जुन्या टाकायला लागली. दे टाकून नाही ते उपयोगीचं.
काढलं नाही आणखीन काढायचं
टाकून दे मग. आता राधाला इथं ड्रेस घालायचा आहे देवीचा. राधू चल. हा हे प खालचं घालून त्याला तिला थोडस आवळा दे.
हसायचं नाही बरं का.
तुम्ही फक्त लवकर उरका रे अडीच वाजून गेल्यात शूट कधी व्हायचं? राधू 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 कशी दिसती या? आज राधू बनणार आहे देवी. वहिनी तुम्ही हिच्या पाठपुढे बसा.
नकोय कधी जमायचं
बसा. हे पूजाच्या. पूजेच्या विक्रम येताची गोष्ट नाही वया. हा? तुम्ही येता आणि विक्रम. बसा. हा.
नाही येत तसलं काय कुठं
का नुसतं पाठी बसल्यासारखं करायचं राव तुम्ही पण ना.
नुसतं हात ठेवायचं
हा हा.
दोघी जणी पण खाली बसा पाय असं हात जोडा.
चला आता आमच्या शूटिंगला सुरुवात झाली. आईची आता इथं देवपूजा जसं की आपण एकदा एपिसोड बनवला होता पांडुरंगाचा वारीचा. तसाच चालू आहे आता आपला देवीचा एपिसोड ह्या एपिसोडमधनं आपण संदेश देण्याचा प्रयत्न करणार आहे.
काय प्रबोधन करणार आहे आपण?
व्हिडिओमध्ये बघू ह्याचं काय सांगत नाही.
की आता हे
कसे चुकते तू चार चार वेळा काय?
का द्या ना द्या ना एक म्हणले शब्द दुसरा शब्द दुसरा पण हं.
एवढंच म्हणायचंय हे तुळजापूरची माता ह्या भक्ताने तुमची वर्षभर सेवा केली. आता नऊ दिवस घट बसायचे तर घटाचा मान ठेवून तुम्ही नऊ दिवस माझ्या घरी मुक्कामाला या. एवढंच म्हणायचं या.
तेवढंच म्हणा पण तेवढं ध्यानात ध्यान एका की ध्यानात येत नाही.
किती वेळ झालं बसलोय मी इथं? हा.
बरं घे आता जसं येईन तसं
जसं तू येईनाच तर कसं यायचं? तर रेडी ऍक्शन
जे तुळजापूरची माता आता
काय झालं? किती चूक आहे तुझी माहिती काय?
हं.
सतरावी चूक आहे सतरावी.
सतरा इतकी दिवस चुकली का
सतरा वेळा चुकली तू. म्हणतो ना आपण उगच उगच नाही म्हणत ती सतरा वेळा काय चुकते? ती खरंच मन झाली सतरा वेळा चुकली तो.
हं.
मी सतरा वेळा डिलीट केलं हे.
तू म्हणतो माझ्यावर मग हं.
कसं असतं का?
म्हण की तू पण मन मी इकडे नुसतं हात जोडते तो आवाज
हं? मी सांगतो तसं मा तू हात जोड मी सांगतो तसं म्हण. माग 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 माझ्या माझ्या माग माग म्हण. ओके रेडी हां थांब थांब मला हे आता डिलीट करू दे.
हं. हं.
हं, म्हण. माझ्याकडे बघू नको मी फक्त सांगतो माझा ऐक.
हं.
हे तुळजापूरची माता
हे तुळजापूरची माता
व्यवस्थित म्हण. हे तुळजापूरची माता
हे तुळजापूरची माता
पुन्हा एकदा.
ह्या भक्ताकडून विनंती तुम्हाला
पड पाया. किती चुकले किती फंबल मारले काय तो.
आलं का नाही?
काय नाही आलं जसं पाहिजे तसं. आता मी थकलो सांगून बावड्या सांगायला लागलाय. कृष्णा माग सर तिथनं कृष्णा एक तर आम्ही थकलो इथं आयचं घेऊन घेऊन.
हा, म्हण आता उठू नको सर
ओके काय? घेऊ का?
हा तुळजापूरची आई तुझ्या भक्ताने वर्षभर सेवा केली.
Ready?
तर तुझ्या नावचं हा नऊ नऊ दिवसाचा माळा गट बसवते.
रोलिंग कॅमेरा थांब रे. जमलं नाही?
तर त्याला मान देण्यासाठी नऊ दिवस मुक्कामाला या. हीच भक्ताची विनंती एवढं. हा
रेडी ऍक्शन
हं. जे तुळजापूरची आई तू तुझं बारा महिने उपवास केला
बघितलं तुझ्यात गुतली उपासात गुतली बघितलं का?
सरळ बोल केला का सरळ तिच्याकडे बघ आधी मन लक्ष तिथं केंद्रित कर. त्या देवी आणि तिला बोलव बरं. तू इकडे बघू नको तिकडे बघू नको. ए ती सावली नको पाडू आईवर
ए सांग पाणी हो तिकडं ए तिकडं ए तिकडं हो.
कृष्णा सावली पडते इकडं मागे या.
काय त्याच्या बरोबर
तो त्यालाच खवळते जसं का आता लय भारी डायलॉग घेणार आहे. हा ठीक रेडी
त्या देवीकडे बघ आधी मन तिथं समजा घाल. आणि तिला बोलव बाहेर.
ऐकून इथं शूटिंग चाललं असं करूच नको तुझं तसंच कर.
तिला बोलव.
गट बसवलं
म्हणलं ना हे माता तुझी युरोपमध्ये जाणार आहे म्हणलं ना.
दुसरं लावते मध्ये.
एका व्हिडिओच्या पाठीमागं खूप मेहनत असते. कसं क- कलाकारांकडनं करून घेणं घरच्यांकडनं करून घेणं पर आमची हातभर फाटते. त्यामुळे मी बावड्याकडे सुपून देतो. पण तेच आता पळून गेलता.
स दुपारी लावले तीनला दीड वाजता शूट लावले.
ए, दीड वाजता तीन वाजता लागले.
ह्यांनी मेकअप करण्यात तुम्ही चार वाजवल्यात आणि तुझं डायलॉग बोलल्यात त्या मेकअपच्या डबल लावले.
पाच पाच वाजलेत आता पाच.
तुला सरळ दोन शब्द बोला येणार तर.
अरे एक बोलस एक सात एक बोलस एक सात काय करू मग मी त्याला?
त्या देवीला बोलव तुझ्या घरी गट बसवल्या मग नऊ दिवस मुक्कामाला बोलवते.
आय अंधार पडल ना.
आणि काय आता राहिलाय बाई? रातभर शूट करून घेणार बारा का वाजा झोपायचं नाही काय.
हा बस
रोले.
बस काय एकच मध्ये
कॅमेरा
बस की मग दोन्ही संघ लावायचे असतात.
भक्ती केली सेवा केली तुझी. तर आता तुझं नऊ दिवसाचं गट बसायच्यात तर माझी कळकळीची नम्र विनंती माझ्या घरी मुक्कामाला यावा. मुक्कामाला यावा हीच माझी नम्र विनंती.
आता सांग कसं करायचं?
नम्र अर्ज करते का?
पोरांना तुम्ही नका नका ताप देऊ.
हा?
आहे सरळ सर त्यामुळे मी त्याचं एक एक काढून दे राहू दे तीच बावड्या.
ए राहू दे तिचं मला
जाऊ दे चल.
राहू दे ते घाम आला आहे का व्हायचं काय
ये नाही तिचा. मला जे नाही म्हणायला. एक म्हणले
ए चल पुढचं घे राध चल. तिचं झालं का मुतायचं
चला देवी माता आय देवी माताची देवी माता देवी माता कुठे ओ देवी माता देवी माता काय झालं
सरक आता माग.
बॅटरी मध्ये दाबते पोरगी.
काय खरं नाही गाड्या.
जरा आलं इकडून तिकडून चांगलं मध्ये भेटलं तरी
अरे आलंच कधी तू चांगलं. चांगलं आलं तर म्हणते. इथून तिथून चांगलं आलं तरी बिघड आलंच कधी चांगलं.
अरे एखादा डायलॉग चांगला आला की पि पिऊ मागणं जाते.
सर हे पोरामध्ये तू पण आता उरा बस इथं.
ए, ए, तू मोठा म्हण मी मागं म्हणते. तू मोठा म्हण मी मागं म्हणते तुझ्या.
हा. ए सर त्या सर तू माग सर.
ओ
सर की माईक आहे का चालू?
हाय.
ते घेतले का नाही?
काय तुला किती मी चहा घेऊन बसले किती लगेच चहा घेऊन लावायचा कॅमेरा मन.
त्या माईकला
ऐकला पॉवर ऐकला
ए देवी माता
ए म्हण म्हण. मला ये
अरे रोलिंग कॅमेरा
हा चल.
खानू
रोलिंग ऍक्शन
हा चल हात जोड. इवळून मी जसं बोलन तसंच.
नऊ मुक्कामाला यावे.
दिवस पण
नऊ.
नऊ दिवस माझ्या घरी मुक्कामाला यावे.
अरे मी बोलतोय तसंच बोल ना मा पाठीमा इवळून हे करून.
तिकडे सर लाइट लाइट दे.
हा?
ते नाही.
इकडे ब्लेडचं बनलंय काय ब्लेडचं.
हा आहे नीट बोल. हे तुळजापूरची.
जय तुळजापूरची आई. आता म्हणली तर म्हणतोय अजून बी.
काय झालं बाबा
हे म्हणती हे म्हणती ती
हे म्हणतंय हे म्हणतंय हे तुझं बुच्ची आहे तो म्हणते जय तुझं.
जे कधी असतंय एखादं वाक्य आधी झालं त्या पाठीमागे जे लावला जातो मोठ्याने. तू आधी म्हण. तिथं तिथं हे लाव. आता नीट इवळ मी जसं इवळ तसं इवळ.
कृष्णा इकडे या.
हा.
ओके बा.
तसं. हा, चल.
शूटिंग काय कंप्लीट झालं नाही आणि दहाच टक्के शूटिंग झाले जास्त पण झालं नाही आणि अजून अर्ध थोडंसं आता घ्यायचंय बाकीचं उद्या घ्यायचं कारण शूटिंग होणार नाही. आठ वाजले आता. पिवडी रडती या. तिला काहीतरी चॉकलेट पाहिजेत म्हणून. तर आता तिला घेऊन चाललोय बाहेर. काहीतरी खायला घेऊन येतो. आपण कुठे गेलं काय माहिती.